तर आता आवाज व्यवस्थित येते, लय आवाज घुमत नाही. आज गौरी घरी आली आपल्या आणि भाजी भाकरीचं आज जेवण आहे. So hello guys, welcome, good morning. कसं काय? तर गाईज आज येणार आहे आपल्या घरी गौरी आणि आज सगळ्यांकडेच गौरी येते घरी. सो आता हे मम्मी त्यांनी सगळेजण रेडी व्हायला लागले गौरी आणायसाठी आणि मी आणि अतुल चाललो आहे. काल गेलतो आम्ही, बँकेचं काम होतं थोडं ते करायला. ते आज अजून थोडं राहिलं, त्यासाठी आम्ही परत जाणार आहे. मग नंतर इकडे येणार फास्ट. सो काय काय होते पुढे बघा, चला.
हा.
गाईज फायनली आता आम्ही आलो फार्म हाऊसवर. हे बघा, हे जस्ट आता आलो. हा म्हणलं आता ब्लॉग करूया स्टार्ट, <laughs> तुम्हाला सांगू. सो किती मोठी झाडं झाली बघा हे. आणि बघा कुत्रं पण आहे. काय नाव द्यायला पाहिजे या कुत्रं आपण काय तर, है ना. खिडकी बघा, विंडो बघा, फायनली विंडो लागल्यात. आणि म्हणलं आता तुम्हाला पप्पा येऊन झोपल्यात आज. दिसतंय का आतलं? पप्पा काय झोपलेत का काय? अच्छा इकडे काम सुरू आहे तुमचं. तर इथं पप्पा स्वच्छता सुरू आहे पप्पाची.
उठून काढायला लागले, बसलो नाही बघू.
हे बघा पुट ती काढायला काढा.
पण हे आहे नाही पांढरं उठलेलं पाणी पण काढायला असं.
तर आता आवाज व्यवस्थित येते, लय आवाज घुमत नाही, थोडा तर घुमाला. सो विंडो बघा सगळ्यात झाल्यात, म्हणजे फायनली घर पॅक झाले पूर्ण. इकडची पण लागली आणि ते पण लागली. आता फक्त बाकी आहे लाईट फिटिंग आणि आपलं सामान वगैरे आणायचं. आणि गाईज हे बघा बाथरूम आणि टॉयलेटला अशी जाळी लावल्या खाली. आणि हे वर आपला मोठा असा कप्पा झालाय, त्याच्यासाठी डोर करून घेतलं त्यांच्याकडनंच ग्रिलचं. हे बघा किती भारी झाले, म्हणजे आज सामान ठेवलं, लॉक केलं, चांगलं झाले. कसं झाले बघा, जाळी पण भारी आहे. मला किती भारी आला आणि वातावरण पण लय मस्त. एवढं लावायचं. आज गौरी घरी आली आपल्या आणि भाजी भाकरीचं आज जेवण आहे, है ना.
भाजी भाकरीचा नैवेद्य.
नैवेद्य पण ठेवलं आणि आता भाजी भाकरी आहे बघा.
मी आता काय भाजीच तयार आहे.
इकडं भाजी बनायला, इकडं भाकरी बनायला आणि इथं चहा बनायला आमच्यासाठी. नैवेद्यासाठी भाकरी केल्या बघा छोट्या छोट्या. तर गायज आता मिक्स भाजी सुरू आहे इथं बनवायची.
काल मला ब्लॉग एंड करायचा झाला, त्यामुळे मी आज एंड करावले. सो आम्ही मस्तपैकी भाजी भाकरी खाल्ली आणि एकदम भारी, म्हणजे ते मिक्स भाजी भाकरी खायची एक मजाच वेगळा असते. आजचा गौरीचा ब्लॉग कसा वाटला? परत घरातलं आपलं विंडो वगैरे लावल्यात, ते पूर्ण घर तर झालेच, अजून कलर वगैरे बाकी आहे. तर आत्तापर्यंत जेवढं झालं आपलं फार्म हाऊसचं घर, ते कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys.